त्याला बघतो आज. हो भया, कपड्याचं दुकान तर भारी दिसायले. मग भया, कपडे आहेत का चांगले?
आहेत ना.
एवढ्या मोठ्या शोरूम मध्ये तुम्ही एकटेच का?
हो, एकटाच आहे.
आ?
हो.
बर बर, इकडे ह्याच्यात कपडे भर, कपडे भर, सगळे भर. चाळीस नंबरचे कपडे भर, डबल एक्सल भर, आजूक भर, इकडल्या साईडचे बी भर.
थांब थांब, देतो तुला.
हा दे लवकर, चल भर लवकर.
अय उठा रे, आला, एक एक कपडे द्या.
ए कुणाला उठा म्हणायलास? एकटाच आहेस म्हणलास की.
थांब, तुला दाखवतो.
मला दाखवितोस काय दाखवितोस?
दाखवतो. अय उठा रे.
ए अरे असं नसतंय. ए तू म्हणला होतास एकटाच आहेस, मायला धोका असता का चोराचा का? ए असलं ना का बाबा, इथं असलं का धराय ना का मला खोट.